चालत नाही तयास मानव म्हणावे का? ओळखलत का? मी या सावित्री, सावित्री ज्योतिराव फुले. सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगावच्या खंडोजी देवासी पाटलांची मी कन्या. अवघ्या नवव्या वर्षी ज्योतिराव फुले नावाच्या माणसाशी माझं लग्न झालं. अन हळूहळू मला कळायला लागलं की ज्या माणसाशी माझं लग्न झालं ना, तो एक सर्वसाधारण माणूस नाही, तर या जगाला ऊर्जा देणारे क्रांती सूर्यच आहेत. त्यावेळी बाईंना उंबरा ओलांडायची पद्धत नव्हती. बाईच्या जातीनं कसं, आपण बरं आपलं घर भलं ना घरातली चूल, स्त्री पुरुष उच्च नीच असा लई भेदभाव होता. पण या सर्वांना एकच उपाय होता, ते म्हणजे शिक्षण. शिक्षणाचा ध्यास हा एकच सूर ज्योतिरावांच्या मनात. असंच एकदा शिक्षणाचा प्रसार करण्यासाठी ते एका शाळेत गेले होते आणि तिथल्या फरा नावाच्या ब्रिटिश मॅडम त्यांना म्हणाल्या, मिस्टर फुले, तुम्हाला शिक्षणाचा प्रसार करायचा आहे ना, so educated the woman first, because is women woman educated the full house educated. पण तुम्ही लोक वुमनला घरातल्या बाहेरच पडू देत नाही. So bad, so bad Mister Phule. अन हे आले की माझ्याकडे पेटी पेन्सिल घेऊन अन मला म्हणाले, सावित्री, आजपासून म्या तुला शिकवणार. अन सुरू झाला माझा अभ्यास. बेके बे, बेदुने चार, बेतिक सहा, काना मात्रा वेलांटी आकार उकार, सार सार. मी लिहायला शिकले, वाचायला शिकले अन बघता बघता काव्य सुद्धा रचत गेले. अशातच एक जानेवारी, होय शनिवार दिनांक एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस रोजी आम्ही सर्व धर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शरपटासारखं जगलात तर काम तमाम होईल, पण जर वाघासारखं जगलात तर नाम होईल. पण समाजाचं मात्र धर्म बुडाला धर्म बुडाला म्हणून कोलेकुई सुरू होती. अहो, एखाद्या सामान्य माणसाने शिक्षण घेतलं तर यात कोणाचा धर्म बुडतो? इतका तकला दोसू शकतो का हा धर्म? अहो, धर्मासाठी माणूस की माणसासाठी धर्म असतो. शाळेत जाताना शेण फेकलं मी सहन केलं, दगडफेकी मी सहन केली, शिव्या दिल्या, थुंकलं मी सहन केलं, पण आता माझ्या सहनशक्तीचा अंत झाला होता. अचानक एक धतिंगण माझ्या समोर येऊन म्हणतो कसा, ए टिवडे, कुठं निघालीस? आणि आमच्या पोरीबालींना शिकवणं बंद कर. तुला तुझी झोपडी प्यारी आहे का ते शिक्षण? कदाचित त्याला माहीत नसावं आम्ही ही ज्योतिराव परिवाराच्या पत्नी होतो. असा हात घेतला, सनकन कानाखाली वाजवली आणि सुनावलं की आज आलाय थोबाड फुटलंय, पण जर पुन्हा आलास ना तर तुझ्या रक्तानं ही धरती रंग. स्त्री कोणत्याही जातीची किंवा धर्माची असो, ती नेहमी चांगल्याची बहीण ठरत आली आहे. अहो, एखाद्या स्त्रीचा नवरा मेला तर काय तिने सती जायचं? नवरा मेल्यावर तिचा काय दोष? या सतीचा आम्ही आवाज उठवला, इंग्रज सरकारकडे मागणी सुद्धा केली आणि सती प्रथा बंद केली. तसेच विधवा महिला काशीबाई हिच्या मुलाला आम्ही दत्तक घेतलं आणि त्याचं नाव ठेवलं यशवंत. त्याच्या दुरू दुरू पावलांनी कसं आमचं अंगण बहरून जायचं. त्याला मोठं केलं, डॉक्टर सुद्धा केलं. पुण्यात एकदा प्लेगची साथ पसरली होती. काखेत गाठी लोक पटापटा मरू लागले होते. मी यशवंताला सांगितले, यशवंता, आता आपल्याला हॉस्पिटल उभारायला हवं. यशवंताने हॉस्पिटल सुद्धा उभारलं. मी त्या रुग्णांचा उपचार करत होते, पण प्लेग हा संसर्गजन्य होता म्हणून तो मलाही कधीतरी होणार होता.
म्हणजे माझ्या यशवंतालाही कधीतरी होणारच होता. पण मुळीच आम्ही जगलो या समाजासाठीच ना. आणि त्याच समाजाची सेवा करत असताना मरण पत्करलं तरी मरणा तुझं स्वागत आहे रे. अहो, मी सावित्रीची सावित्रीबाई झाले, सावित्रीबाईची सावित्रीमाईही झाले. बघता बघता आमच्या अठरा शाळा सुरू झाल्या. सती प्रथा, केशवपण अशा रूढी परंपरांवर, चुकीच्या रूढी परंपरांवर आम्ही विरोध केला. कारण आनंद होता तो आया बाया शिकण्याचा. मुनी म्हणे, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्त विना शूद्र कसले. एवढे अनर्थ आहे एका अविद्येने केले, एवढे अनर्थ आहे एका अविद्येने केले. म्हणून मुलींना वाचवा, मुलींना शिकवा आणि या देशाची साक्षरता वाढवा. कारण मुलगा शिकला तर तो एकटा शहाणा होतो, मुलगा शिकला ना तर तो एकटा शहाणा होतो, पण जर मुलगी शिकली तर ती संपूर्ण घराण्याला शहाणी करू शकते. धन्यवाद.
बघा किती पाठ केलंय तिने.
बघा किती छान पाठ.